तर नमस्कार मैत्रिणी, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? मी बघा नवीन ठिकाणी आलेले आहे. तर भाभीच्या काय आहे स्पेशल? काय आहे आज?
स्पेशल?
हा.
तनुचा बर्थडे आपल्या.
तनुचा बड्डे आहे. आम्ही चाललेलो आहे बड्डेला. भैया ती सगळे तिकडून यायला लागलेत मोहोळवरून. मग म्हटलं बड्डे आहे म्हटलं नंतर स्पेशल काहीतरी घ्यावं लागेल का नाही लेकराला? तर आलतो इथे.
मम्मी मोठं गिफ्ट घेणार आहे, मी छोटस गिफ्ट घेणार आहे.
हा, फक्त दाखवणार नाही आम्ही.
नाही दाखवणार.
तिकडं बड्डेच्या दिवशी, म्हणजे बड्डेला गेलो ना, तिकडं बड्डे केला की मग त्यावेळेस तुम्हाला गिफ्ट दिसणार आहे मी काय गिफ्ट घेतलंय ते. ओके?
हो.
चला, आता मी घेते. इकडे बघा, खूप साऱ्या वस्तू आहेत इथं. आणि आता प्रश्न पडलाय की काय घेऊ, हा लय मोठा प्रश्न आहे माझ्याकडे. तर बघू, मी काहीतरी चॉईस करते आणि तिला गिफ्ट घेऊन जाते. तर माझा ब्लॉग बघायचा असेल कंटिन्यू तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माझा कंटिन्यू बघत राहा. तर चला, मी आता छान असं मस्त गिफ्ट घेते आता तनुसाठी. तर चला, मेकअप वगैरे तयार आहे. शिवानी आलेली आहे इकडं आणि पॅकिंग पण केले बघा, आहे का गिफ्टचं. आता तुम्ही ओळखा काय आहे ते ह्याच्यामध्ये. हे माझंवालं मोठं आणि ही चिवून घेतलेलं आहे तिचं तिचं. तिच्यात काय आहे मला माहित नाही. इकडं आई चहा पिते. अयो, इकडे योगिता, खुशी हो का इकडं मॅडम तयार. त्याचं त्याचं आपलं मोबाईलमध्ये चालू आहे, आहे का ना? ओ गणेश सर.
चला चला, लवकर जाय, चला लवकर.
आहे का?
दालचा संपल दालचा.
दालचा राईस केलाय काय?
दालचा राईस केला का?
कशाचं?
कुत्र्याचं.
Oh no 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 no.
चला, इकडून आले ती.
आपण गाणं बनवू.
म्हणलं चला, टेंभुर्णी, टेंभुर्णीवरून आले, म्हणजे मोहोळ टेंभुर्णी ह्या साईडनं आले ती. चला, जाऊया आपण आता ताईडीकडं.
हे हळू चला, हळू.
स्वतःच ओरडते, हळू चला, हळू चला. हे निघा की बाहेर निघा, निघा. अरे देव. ए, आत्या, आत्या. ए, चला, चला. काय रे, काय पद्धत आहे का ही? हा, नाही, तीच म्हणलं, पद्धत आहे का झोपायची? लगा तुम्हाला.
मी परे.
नाही नाही तर व्हिडिओ तुम्ही पॅन्टीवरच करता है का नाही रोज?
Thank you, thank you.
लगा खडूस आहे तिला का ही कुशाल झोपले ते.
Happy birthday.
Happy birthday.
खतरनाक. त्याला देऊन टाक.
Happy birthday.
देऊन टाक त्याला, देऊन टाक एकदा काय असेल.
चला चला.
जाऊ दे.
नंदाच्या हातची गरम गरम भाकर. ओ भाऊजी, हुन हान हुन हा करू नका, तिथं ताटात बशीन जेवायला काय.
ताटात बसलो मी खाणार कसं?
<laughs> कसं बी खावा, मला काय सांगू नका.
ताटात बसते का खांद्यावर बसते?
चालू कर की.
नाही नाही, ताटाच्या शेजारी बसते हो.
हा.
बघा योगिता.
खांद्यावर बसून मला चारते.
बरं आता बस करवर बसला खावा.
खावा नाही बघ, तुला गरम गरम नंदाना भाकर दिल्या करून.
हा, मग माझी ननंद हायच तेवढे मायाची.
भया मी नाही.
तुझ्या संग कट्टी कट्टी तुझ्या संग.
अगं तुला एक कमेंट आलती.
कसली?
मला म्हणली ताई, मोठ्या ताईला नका ओढ ढोली म्हणत जा.
हा. बघ, माणसांना सुद्धा कळतंय पण तुला कळ नाही कुत्रे.
अयो, आता बघा माझं काय चुकतं काय, ढोली म्हणते ती.
त्यामुळे डोले म्हणते त्या बघा.
हाय का नाही? बघा आमच्या ढोलीनं भाकरी केली आहे.
हा, भाकरी या भाकरी खायला गावाकडच्या भाकरी आहेत, धाप धाप थाप थापटले त्या.
करपवली करपवली एक.
असं काय वाटत असलं तर धपा धपा धपकवती पण तिला.
भाकरीसारखी.
भाकरी सारखी.
हा हा, मस्त अंड्याची पोळी आहे, भाकरी आहे.
हा. वांग्याचं कालवण केलंय कडे भरून.
एक तो का एक टंगडी काय आहे वांग.
एक टंगडी वांग आहे.
एका पायाच कोंबडा आहे.
हा, कोंबडा आहे कोंबड.
एक टांके मुलगी.
हा, चला आता आम्ही जेवण करून घेतो मस्त.
काय मला हसू आवडलं ना तुमचं पण.
ए सरक का? सरक सरक.
नाही मला पण तुमच्या संग.
ये बाया ए. ये.
एवढं सायकल खेळते काय?
मग जा की तिकडे रोडला, केवढा मोठा रोड पडलाय की तिकडं.
खुशा, मध्ये येऊ नको.
ये त्या टायरावर बसशील. कुशा
डबल सीट जाऊया, डबल सीट नकोय बाया मला. कुठल्या खोपडीत टाकतात मी गावाची.
जा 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 खाली खाली.
तिला काय करायचंय, तिला येतंय. मावशे लय डेंजर आदळशील.
बस मम्मी ये मग करी. थांब मी मी ए मी मी थांब.
ए तू तू आणि मी.
थांब मी चालवते, थांब मी चालवते, थांब मी चालवते, थांब मी.
हावऱ्यानो.
थांब मी, धर धर व्हिडिओ चल.
आता बघा हो हो, हो. जमतय जमतय. ए चला, बर्थडेचा केक तर आणलाय. बर्थडे गर्ल पण हितच आहे, सगळे हितच आहे ती.
बर्थडेची बहीण पण इथंच आहे.
बर्थडे.
म्हणजे
बर्थडेची मावशी पण येत आहे.
बर्थडेच्या बर्थडे गर्लच्या.
म्हणजे क्या चाहते हो?
मैं उस समझाती.
कल सुबह पनवेल जाने गए हमको, जल्दी बोलो.
थांब.
हाँ.
बर्थडे गर्लची बहीण पण आहे.
हाँ, अकलू जाने का मेरे को चलता है क्या? ए चला लवकर करा पटापटा, पावसा पाण्याचं जाऊ द्या आम्हाला घरी.
कुठं जाता घरी? पाऊस येत नाही म्हणून सांगितलं, ती हैदराबाद मध्ये थांबला या.
होय ना? काय तिथं काय रामाची सिटी बघाय थांबलाय काय?
हा, तुमचं बडे बिडे तर करा, मी निवांत येतो. हळूहळू येतो जरा, हळूहळू.
चला आता स्वयंपाक करून घ्यायचा आणि मग बर्थडे करायचा. कसं वाटतंय बर्थडे झाल्यानंतर मग सांगा तुम्ही काय.
हा.
ए तुझं काय का तुझं
गेल्या वेळेस लईच बाया आलत्या.
कशाला? बड्डेला.
बघा ओ मैत्रिणी, बड्डेला बोलवलंय आणि इकडं धुरात मला स्वयंपाक करायला लावलाय. काय वाटतं का? वतून आले ना. इकडं
असं असं होतं.
हो का, ही खोडपत्री पुरगी आहे का, अंगावर पाणी वता लागलंय माझ्या.
अहो वतून आली म्हणजे तुम्ही म्हणलं होतं.
घे म्हणून धूर लागायला लागलाय. ही भाकरी करत होती इथं, तिला आतमध्ये सांगितले भाकरी करायला. आणि आता आम्ही ही चिकन राखून बसल्या, मी चुलीला राखून बसले.
मी आमटीची राखा नाही, चिकनची नाही.
हाय ना कशाची तरी.
हा, बिर्याणी करायला पाहिजे होती.
हाय ना, आपण करू नंतर. थांबा, तुम्हाला दाखवते. इकडे बघा, तिच्या आयुष्य तू खाते मार आता.
अहो, संपलं व.
नाही, तू खाते मार आता माझा.
ते तिला घे गिफ्ट.
अय, कधी आले तुम्ही?
मी आता झालोय तरीला ते हॅपी बर्थडे.
हा.
Happy birthday.
Thank you, thank
हा, तिला तिला गिफ्ट देतो.
किती मोठा आहे?
हा, जरा. दाखवून दे. नीट कोणाला दाखवू नको.
रिंग रिंग दिली काय सोन्याची?
हा.
बघू आता कसली पैसे.
ए, माझं काय चुकलं थांब. तुमच्या घरात बारकं कोण आहे? हा, मग बारक्याला काय देते ती?
1 रुपये.
एक रुपया. किती दिले?
ए,
आणि काय गिफ्ट काय?
ए, मोठ्या
आम्ही ड्रेस जे घालणार आहोत तेच आमचं गिफ्ट.
मोठ्याचा मोठ्याचा आशीर्वाद असतोय, मोठ्याचा आशीर्वाद घ्यायचा असतोय.
तिला चॉकलेट घ्यायला रुपये दिला नाही एक.
हा. आशीर्वाद घे.
गिफ्ट झालं नाही.
ओ ओ तुमचं ए चप पाय काढा, ती पाय काढा, बूट काढा.
दिला कोणी?
नाही नाही, कोणी सुद्धा दिलं नाही.
हा, मग मी दिला नाही पहिल्यांदा. हा, मग चल.
हा, पाय पड. वा वा, मोठी हो. चला, सगळी तर आले ती बघा आता. ए चला की, डेकोरेशन सामान पण करा की.
काय तुम्ही जेवणच बंद.
कशाला तुम्ही असं करायला लागलाय? येड्यावणी बसलाय उगाच. ही इकडे तेल शिजत तापते, तिकडे चिकन झाले.
जेवण झालंय, जेवण झालं या.
सगळ्याचं लक्ष ह्याच्याकडेच आहे. आणखी शिजू तर द्या त्याला.
ए, जावई बापू काय म्हणायला लागले त्या?
हो हो का, हिथनं जी चालू झालंय ती. हो का, हो का, हाय का सगळी?
होय नाही.
हो का, पातेल्याला राखण बसले ती, आहे का?
सासरवाडीची माणसं कुठे आहे ते?
त्यांना आमंत्रण दिलं तर येतील.
असं आहे असं आहे मला नाही पाहिजे
ए चला रे तुम्ही. ए भैड्या, जाते आतमध्ये तयारी कर तवर मी इकडं
नाही.
जाता काय माहिती.
मी माझी भाजी तयार करून घेते.
खुश आहे
ए जागा फुगव जा.
ए, जावई काय म्हणायला लागले त्या?
काय ओ जावाय बापू ते
म्हणते नाही जा तू की उशीर होतोय.
जा की जा. झोप झोप
अहो असं या की, असं या.
जावय जावय म्हणायला लागले तर काय बाई सासू नुसती बडबडच करत दे.
इकडे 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 खुश.
बया काय पण कसं म्हणताय, जाऊ दे बाई, मी कॅमेराच बंद करते आता.
इकडे मोबाईल किती मोबाईल किती
ए चला, माझं माझं करून घेते, ह्यांचं काय चालूच राहणार आहे सारखं.
गोडून घे गोडून घे
हो का, हिचं तर जेवायला द्या. ए थांब का, देते तुला.
इकडे तू नाही येत?
माझं माझं भाजी करू द्या मला आता.
आचार्य काय स्पेशल बोलवलं काय?
मग बोलवावंच लागतंय स्पेशल, डोळं दाखव दाखव करायला लागले.
धुरं जातंय डोळ्यात काय करा.
काय बेसन केलंय काय मग?
बेसनच केलं.
बेसन पिठला आहे. आधी बघा आणि मग बोला. आहे का कसं डोळ करते का?
थांबा रे. बघा, ही सगळं खोबरं बिबरं सगळं ज्वारीचं पीठ बीठ सगळं ह्याच्यात मिक्स केलंय बरं का. आता कुठं
आता काय होईल ते होईल हा.
हे खोबरं ज्वारीचे पीठ सगळ्या त्याच्या भाकरी करायच्या एकत्रच.
मग तेच की आता काय होईल ते होईल त्याचं. भाजी झाली तर भाजी आणि भाकरी झाली तर भाकरी.
ज्वारीचे पीठ टाकले म्हणलं हा?
आता सुवानाची पुडी टाकली बघा.
आता काय करणार, भाकरीला चव चांगली ना लाईट गेली.
आता
आणि आता लाईट पण गेली आहे बघा.
भाजी भाजी होती, लईच भारी भाजी होती.
हे चला, चार फुगं लावलेले आहे ती.
चार आहे ते काय मापायला येते का? शाळेच्या मागे जातो तर काय की शिकायला.
हे टाका रे लावा की.
काय बाय पुरगे कसले आणले काय माहित भाड्यानं असली बायको करून.
आता तुम्ही नव्हता वय आणायला.
असली कुठं बायको असती काय भाड्याची?
बड्डे चालू आहे, भांडण करायला नाही, उठा चला, नुसतं सांगायचं काम करा पटापट.
बघा की हो, मी नुसतं म्हणलं असं चार फुगं लावले ते इथं बड्डेचं लावलंय आणि बड्डे गर्ल हित आहे.
चार फुगा
हा का इथं birthday girl, happy birthday Tanu.
मनाची म्हणायची चार.
Thank you.
Light आ तुमच्या लाईटीला काय
अरे त्या लाईटला काय लई वाईट झालाय बघा आधी.
हे पिन बट्ट्या नीट लाव.
तो ए लाईट नीट लावा बरं.
झाल्या उकडायला लागले मला.
हा तसलं काय अ
बारकी टिकली नाही ना.
हा
तुम्ही तर गिफ्ट देऊन टाकलंय तनूला.
हा, मी मग गिफ्ट आल्या आल्या दिलं लगेच.
तवाच दिले.
मग आपल्याला तसं दम निघत नाही अजिबात.
हाय का ना?
तसलं गिफ्ट बिफ्ट ठेवायचं जवळ आपलं वागवत बसायचं कोणी सांगितलं या?
कोण नटले मला बघू द्या.
तसलं आपल्याला आवडत नाही, अजिबात आवडत नाही.
टिकली नसले रे, खुशाला टिकली लावली नाही.
आणि उगा ते बारक्या पोरांनी बिस्किट आणि फिस्किट तसलं चालत नाही आपल्याला.
चला आता
हा,
इकडं तोंड बघा की.
तो काय आणले गिफ्ट? तो काय आणले गिफ्ट?
काय नाही, आम्ही नाही काय आणलं,
मी बघा,
मोकळी झाली काय?
मोकळे झाले आम्ही.
मी काहीच गिफ्टच आणलं नाही मी तर.
चला चला लावा पटा पटा पटा.
अरे अरे अरे,
तुम्हाला सांगायचं होतं तर तुम्ही फोन बी उचलला ना झाला. जाऊ दे आता.
मी तसलं तसलं काय सांगायचं ऐकायचं फोन उचलत नसतो कधी.
आहे का बघ असं असं.
हा असं आहे.
कसलं भारी
तुमचं काय का असं ना तिकडं, मी तर लय मोठं गिफ्ट आणलंय.
हा बर बर बर, बघू काय आणलंय ते.
हा
म्हणजे काय आणलं नाही व असं म्हणायचं
असं म्हणायचंय तिला.
हा, लय मोठं गिफ्ट आणलंय काय नाही.
चला तिकडे केक बघूया आपण.
ए, इकडे बघ चल.
इकडं बघा सगळे खतरावर गोळा झाले, ताट पण तयार झालेलं आहे. ओ भाऊजी घ्या का हो, भुका लागले ते.
काय घ्यायचंय?
ते बर्थडे केक.
हा बर्थडे करायचा आहे म्हणलं काय घ्यायचंय आता इथं?
बर्थडे करला काकाला घ्या.
काकाला घ्यायसारखं बर्थडे करणार नाही.
हाय हाय, आपल्यासाठी लहानच आहे ओली कृती.
एक केक देऊन टाका. चला केक आला, केक आला, केक आला, केक आला.
ए चला, वाव चाकू कुठे आहे? असला भारी केक आहे का?
एक नंबर केक आला का बरोबर ना खुळा.
चला आता बर्थडे साजरा करूया आपण आता.
ओके.
हा हा चाकू.
लगा ए काय व्हीआयपी लोकांचा बर्थडे, व्हीआयपी लोकांचा बर्थडे आहे का?
आयफोन मध्ये फोटो काढ.
सगळे कॅमेरामॅन, सगळे कॅमेरामॅन.
ए माझ्याकडे दाखव बस. ए इतकी सुंदर हसती दात घासलं ना सकाळी तो.
आता कसं आले?
चारदा घासले तर होय, पिवळे कसं दिसते मग
हो गप्पा की आज बर्थडे आहे तिचा.
हा
म्हणून घासलं नाही काय?
बरं नाही घासले घासले बरं खरं सांगितलंय.
हातात घेऊन कापणार आहेस काय?
शिवानी का तू एवढी सिरियस झाली?
मग ठेवा की खाली.
दात घासले तिने सकाळीच.
हा ठेवा खाली, चला ठेवा, आता ठेवा खाली.
हा, ठेवा खाली आता चला.
अयो हे बघ.
आणि ज्यांनी ज्यांनी फोटो काढले ते ना त्यांनी त्यांनी मला ट्रान्सफर करायचं लगेच फोटो.
होय
हा ठेवा खाली, ठेव ठेवा.
अजिबात नाही मी तर ठेवणार. आम्ही लांब आलेलो.
हा ठेवा खाली चला. कॅन्डल
शिवानी सिरियस झाली की बघताना दात घासला नाही म्हणल्यावर. शिवानी का तू असं बघितलं? तुझे दात घासले नाही बघितलं का?
ए चला कॅन्डल आणा चला चला. ए चला ताट आणा इकडे चला.
ए, आधी उलट उलट दिसतं का? सांग की. असं वाटतं. हा, तीन वेळा.
थांब शिवानी, सगळ्यांचं होतं पहिलं. परत परत. ए, कोणाची शिवानी? सरळ थांब. लाव दे. इकडं, शिवानी. तोंडात दे. जा, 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 जा. हा, इकडं बघ. ओके, बस.
ठीक आहे.
Gift आहे. Gift आहे, gift आहे, gift आहे. एवढं, एवढं. थांब ना. ते पडायचे बघ तिकडे भिंतीत. एवढी एवढी.
लय वाईट आहे का? दोन हजार आणले.
अरे वा वा वा.
कानातले.
आवडते ते म्हणून वा, वा, वा.
नेक्स्ट.
योग्य ते असं म्हणतात ना, की म्हणतात.
सगळं कॅमेरा चालू तिकडे तिकडे बघून काय.
तुला तर पहिल्यांदा काढणार सगळे.
तुम्ही युट्यूब स्टार आहे.
बाकी सगळे तयार नाही तुझं.
आता काय?
ए, थांब, केक खायचा आता.
द्यायची, द्यायची, साखर भरपूर द्यायची, 1 किलो आणली. मोठ्याने ओळख असं काय
<laughs>
ओळख
थांबा, फोटो काढू हा इकडे बघ.
शांतीला धरा.
कुठं आहे?
हा, ए, आमचं गिफ्ट घेऊन येतो मी लगेच तडी तापडी ना. फर्स्ट.
काय काय आणलंय बघूया आता नवीन नवीन.
दिसला थोडस, सगळं सगळं दिसलं अगोदर.
भाजी, काय खरं नाही.
छान आहे का? छान आहे का?
एक नंबर.
एकच नंबर.
बॅक.
वा.
छान आहे ना?
एकच नंबर.
गेल्या वर्षी सायकल पण आहे गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी सायकल पाहिजे.
मस्त आवडलं आपल्याला.
मला नाही आवडलं.
तू राहू दे, मी घेऊन जाते.
तुझ्या बर्थडेला पण दिसत असतं छान.
होय होय.
मस्त एक नंबर. मारा फोटो चांगला आहे.
ए, मारा, मारा.
थांबा.
आलायच बर्थडे आता. होय, चिऊचा पण.
झालं का तुमचं?
आ, का बस.
त्याच्या सगळ्या बॅकग्राऊंडच्या मागे एक फोटो असा लाईट टाकायला पाहिजे होता.
झालं.
सगळ्या बॅकग्राऊंडच्या मागे.
ये इकडं.
झालंय, बर्थडे दिला मामानं आता.
नीट लाव.
काय गिफ्ट दिले मामा?
शाळेत नेऊन लाव.
हा, सायकलीच्या मागं लाव, सायकलीच्या मागे. मागणं सगळे लागते.
ए, कट कर, खूप बनव, खूप बनव, कसं वळण लांब जा.
थांब इकडं, इकडं माझ्याकडे इधर.
त्यांनी छान छान कर की तू पण.
छान छान केलं घ्यावं.
त्याने केलं का?
मी बघितलं.
नाही नीट ठेवू ग.
हा, ते ठेव.
जपून ठेवती जरा.
दिसलं पाहिजे, दिसलं पाहिजे.
अय कुकू कुकू क्या आहे?
चांद चांद होईल मला माहिती.
खाली बसला डायरेक्ट.
खाली बसत असतंय आपलं तर एक शिवानी बघितलं.
शिवानी सरक.
या आधार कार्ड कशी ठेवतो इथं, इथं.
मावशीनं काय द्यायच्या?
कायच नाही आणलं मावशीनं.
चार घे, चार.
भज आणले मावशीने.
फोटो काढ, फोटो काढ.
साखर.
हा बरं, फोटो काढू दे मम्मी. मम्मी.
चार साखर टाक लवकर.
हा, फोटो काढा रे.
हे सरक शिवाय.
ए तने, इकडे बघ.
उभा राहा.
तने.
थांब, होती की आता.
ते गिफ्ट तरी करू दे ना.
हो, द्या.
गिफ्ट देताना ते ठेव मम्मी.
ए, ती मागाशी चेष्टा केली ती, आता ही गिफ्ट आणलं तिला.
वा वा, लय मोठं गिफ्ट आहे. काय आहे त्यात तुम्ही?
ए, उघड उघड.
बाबाला माहिती नाही काय.
पप्पाला माहिती ना काय.
तर मी घेऊन जाते.
बॅग कशाची आहे बघा, लांबपासून काय.
ए, प्रँक केला असून काय तर बघा उग.
कागद दिसते मला तर त्यात.
मला पण तसंच वाटतं. ए ए.
पर्स आहे, पर्स आहे.
नाही, मामानं सांगितलं, चिटिंग केली मामानं.
अरे वा वा वा.
तिथे.
सारखं बर्थडे यावा, गिफ्ट भेटते मला.
6 महिन्याला.
6 महिन्याला का?
हा, 6 महिन्याला.
जलमला.
हा.
ज्याच कलरचे ड्रेस आणि त्याच कलरचं पर्स.
सेम कलरची.
मॅचिंग मॅचिंग हो गया.
आणि त्याच्यात बघ अजून काय.
काय ठेवलंय का बघ, नुसतं मोकळं दिलंय.
आहे का बघ अजून.
आणि ही बेल्ट निघला, त्यात अजून बघ.
पैसे ठेवले तर बघ.
बाबा, एक एक काय तर निघते त्यातनं.
बंडल
आली ती.
हो खो खो.
बांगड्या.
लय आतलं टाकलंय काय?
होय.
हे जुनं आणलंय घरातला खेकडा.
नाही हो, नवीन आणला घेऊन.
नवीन घेतलं की हो.
लगा, लगा, लगा.
कितले
हो, अजून.
त्या ड्रेस सारखं खेकडा आणलाय बाबा.
हा.
आणखीन काय? नाही काय.
आणि इधर की 500 नोट. हा, लय आणले, लय आणले.
छान आहे, छान आहे.
छोटासा प्रेमाने गिफ्ट आणलेला आहे.
पण मोठा.
छान आहे, छान आहे.
हा, अशी पर्स नाही, अशी तिरकी, तिरकी.
छान आहे ना? तिच्या ड्रेसला मॅच होईल अशी पर्स आणली.
असा.
तसंच राहू दे आता.
आता ती बर्थडे होस तर उद्यापर्यंत काढा.
आता फोटो काढला का? आता
काढू का? थांबा. ए, पर्स दाखव ग.
पुढे घ्या.
दोघे तुझं काय मध्ये?
नाही, थांबा, हेच ते.
बघायला आलते, आडवं उभारल्या, बघू दे ना मला.
बरं, चला.
ए, धर पिलर, ही तू काढ.
पल्लू पल्लू.
काय गादी वाटली काय? असं तुम्ही इकडे सारखं नाही तर इकडे जावा.
तांदूळ चार. हा, मग काय तर.
सायलेंट झालेलं सगळं.
शांती झाली.
बघ, फोटो काढ मस्त एकदम. हस की. हा, झालं.
ए, गिफ्ट गिफ्ट.
लयच सिरियस गिफ्ट कुठं आहे?
घे, भाऊजीचं गिफ्ट आहे बघ तुझ्या.
ओ, जावई बापू, या की इकडं.
या, या पुढं. नाही, नाही.
जा की पुढं.
मोठ्या हाताने लावा, होय.
जोडी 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 जोडी.
काढशील बघ.
काय?
सस्पेन्स ठेवायचं नसते कधी.
आज हवा आहे तनुची.
ए, छान छान ड्रेस आणलाय, छान छान.
नादच करायचं.
ए, पॅन्ट नाही घातली त्याला.
तसंच घालायचं.
त्या बारीला गिफ्ट मिळेल. त्या बारीला गिफ्ट आणतो.
हा, ए, फोटो मारा.
पॅन्ट दाखव आणली म्हणून.
माझ्या बर्थडेचं गिफ्ट केलं.
पॅन्ट दाखव
आता बघा,
ए, फोटो काढा.
आणली म्हणून.
दाखवू दे, दाखवू दे.
हा, फोटो मारा.
तरी इथं, हा, उभा राहा.
इकडे बघा.
ते घरात ठेवलं, ठेवलं, हा.
ए, कोण आहे?
सगळेजण हसा.
चला या.
मामी राहिली, हा.
आई का?
मम्मी राहिली, मम्मी पप्पाचं गिफ्ट बघ काय आज. हा.
आज का बरं?
नाही.
असलं असतंय.
ते काय नाही, नाही.
मामा माम्यानी केलंय तर गिफ्ट तर आणत असते.
आमचं गिफ्ट घालून तिनं जुनं केलंय. तिनं
तसं नाही, जुनं घालून गेलं काय नाही.
काय सांगा नसतंय.
ते चिकनचं पाती घालून दाखवा तिच्या पुढे.
हा, तिच्या पुढे ठेवा. खा किती खायचं तेवढं होय.
हे आमचं गिफ्ट.
हा.
मामाने केला बर्थडे, आम्ही केले चिकन.
4 दिवस खातात.
हा. उद्या तनुच्या बर्थडेचा गिफ्ट.
सगळं मिक्स झालं ते, साखर पण तांदूळ पण एकामेकात मिक्स झाली.
आम्ही केले पार्टी.
टायटल.
बर्थडे.
गिफ्ट.
पातेला आता इथं जेवताना दाखवायचं.
ए, फोटो मारा. हा ना फोटो.
हा, लगेच.
हा फोटो लगेच एक.
इकडे बघा. इकडे बघा एकदा.
पकडते.
आई राहिली.
किती बाय झाल्या?
झालं, चला ओके.
खुशा खाली.
आ.
आजीचं गिफ्ट वेगळं. आजीला फुट नाही द्यात, आजीला फुट नाही द्यात. हा.
आमचं सेपरेट आहे, तुम्हाला दाखवत नाही आम्ही. ए, बघा फोटो हा ना.
चिटिंग आहे, चिटिंग आहे.
फोटो हा ना.
तोंडापासून पळेल की तिला.
होय.
हा, झालं. ए, चला कॅन्डल घ्या आता.
ए, चला.
केक कापा, केक.
ए, बस बस.
तुमच्या मागे असेल बघा.
ती हिच्याकडे.
फोटो काढ दे की.
कॅन्डल तुमच्या मागे आहे बघा.
काढा फोटो, हे फोटो काढा. चार चार कोपऱ्यात चार लावा. त्यात नको.
बरं, लगेच काढायचं बाजू.
ए, अगं पहिलं चालू.
काय नाही, केक वाढते थोडा तेवढाच.
खावा.
टिपके टिपके.
3 मजली व्हायचा की परत.
त्यामुळे असं पडदेस लावायचं असते.
लय गळत नाही ते.
तरी पण ती इजत नसते पटापटा.
चला लगेच म्हणा.
तीन म्हणजे केक तयार झाला.
हा, तू सुरुवात कर जरा.
तिथंच लाव ना बाजूला आता जिथं लावले तिथं. शाबास.
चुदर पडेल ना, चल.
चलो.
तोंडावर धर, चल नीट.
चल, लाव लाव लाव.
परीला घ्या तिकडं.
ए, तुझा केक चाकू घे.
डे टू you विसरले का माझी? To you, happy birthday dear no, happy birthday. अगं इथं धर ना.
ते दरवेळेस दुसऱ्यांचा
कापला का? काप की.
चार ना मग.
काय केक खाल्ला?
विसरले काय?
अहो, दरवेळेस दुसऱ्यांचा असतंय, ते नुसतं असं बसलेलं असतंय तसं.
फुक ना जरा.
एका दमात पोकलं म्हणता येत नाही रे. हा?
हाय का हो?
कुठं आहे? एका दमात पोकलं म्हणता येत नाही.
काप घ्या केक.
हे असले कसले मॅजिक कॅन्डल आणले?
अगं, असं तसं नको.
नकली कॅन्डल होती ती, नकली मॅजिक होता त्यात.
तुकडा पण निघाला नाही.
अरे देवा.
तुझी तूच खा एकटी.
हा, दोन्ही इकडे इकडे चिवडे तुझ्या बाजूला.
तू काय चोरत नाही.
एक आहे, तू इकडे. एक एक थोडा थोडा थोडा.
कर चालू.
थांबा, हे उचलून ठेवा साईडला.
इकडे बघा, इकडे बघा. हा, इकडे बघा.
इकडे बघा की.
हा. चालू आहे, चालू आहे. दोन्ही बी चालू आहे, चालू आहे. व्हिडिओ फोटो काढ.
बास की, खा की तोंड उघड की.
शिवानी इकडे येतो या बाजूला.
आता मी चालला नाही उडते बघा.
परी चाल, जा, चल, परी.
चला, परी शिवानीचा फोटो मारा.
परीला आणि शिवानीला हे करा.
हळूहळू.
तिकडे जा.
हा, इकडे बघा इकडे.
इकडे बघ शिवानी.
वडणी चरशील.
इकडे बघा इकडे.
हात लाव तिथं, हात लाव त्यांना अशा हात.
इकडे बघा इकडे.
हा.
हा, इकडे बघ परी कॅमेऱ्याकडे.
आता काय खरं नाही.
हा, हा.
हा, ये,
तिच्या नाकाला लाव, नाकाला चिव, नाकाला लाव तिच्या नाकाला, नाकाला लाव ना.
हे पांढरा दाबा.
होय मामा, नाकाला लाव तिच्या, थोडस भरव तिला.
जास्त घ्या, तनुजला केक आवडतोय.
काम झालं ना?
सरगे.
घेतलं की मी आता किती किती आता? हा?
हवा जरा त्यांना होऊ दे.
बरोबर फोटो काढू का?
काढ. झालं.
ए, खरंच.
आ, खा, आ. नीट पकड, नीट पकड. तर जरा सीन चालू आहे ते कसलं.
आम्ही धक्का आला, त्याच्या हातात मार.
ए, हात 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 काढ, हात काढ, हात काढ. अगं हात काढ ना, हात काढ. हा ए काढ नको, काढ नको, थांब. हाय का?
अशा तऱ्हेने भाषेचा बर्थडे भरपूर छान झालेला आहे. केक पण सुंदर आहे.
आणि तुमचं काय चाललंय?
जेवण करत नाही का?
हे असल्या केक संपायचा म्हणून आपला खाऊ घातला.
फोटो काढ. की हा हा.
ए, गप्पा घ्या रे.
बघा, व्हिडिओ काढ. हा, हा, काढ.
काढ व्हिडिओ घे, हा घे.
भावी नवरी तीच आहे आपल्या.
करू का बंद?
हा, आडवं घे.
चालू कर.
नाही परत.
हा.
हे चाल का
केक चांगला आहे बरं का? एक नंबर आहे केक. चांगला आहे. कसं आहे? मस्त आहे.
नाही लागला.
ए, या, या. थांब, थांब.
राहू दे, राहू दे की.
कसं वाटलं त्यांना? वाटलं मी हे भाऊ, त्यांना वाटलं मी पण चालते काय की.
मोठा का हा? चालते आपलं का लावत नाही.
बरं जाऊ द्या, माझ्याकडून खावा म्हणलं.
बाबा 2 मिनिटं थांबा की.
ते
थांबा रे.
केक चांगला आहे.
अरे काय केलं इथं?
बस की, नाकाला लाव अजून आता तिच्या पुरीच्या.
कसला खाती?
गप्प की आता. काय राहिलं लावायचं नेमकं?
ह्याचा खाती का?
हा?
क्रीमचा.
तू कशाला पुसला होती नाकावर? कशाला बाहेर दिसत होता ती?
कसं दिसते ती?
मावशी सारखे.
आता उद्या गेल्या बघ मामाला व्हिडिओ टाकल्या बघ काय म्हणते शाळेत आता.
म्हणू ते काय तर.
लय मजा केली म्हणे, लय मजा केली.
आ, थांब ना हो. अगं राहू दे तर.
आणि तुझ्या भाऊजीने लावल्या तुला आता.
लावणार ती मला माहिती आहे.
होय, आज तुला कसा भरोसा आहे लावणार नाही म्हणून?
तर मान आहे.
भरोसा कसा काय तुला?
बरं बाई, लावा लावायचा तेवढा.
तुझा कसं काय एवढा भरोसा?
ए, खा, हा, खाऊन टाक, ओके, झाला,
बघू दे मला लावते तर नाही तर.
कसं काय लावत नाही बघू.
भाऊजी व्हिडिओसाठी लावलं नाही तर
लावा की, लावा की.
ए, दोघं जण चला तुम्ही, दोघं जण कॅमेरा.
राहू दे.
जबंट्या.
ए, जा पिलो.
अरे लावा की.
ए, जावा दोघं जण.
टोकती बाळ.
हा.
तिनं बघा किती.
एक इकडून एक इकडून.
दोन दोन हात भरवला का तिनं.
ए बाबू.
ए, निकाल रे.
ए
काय केले?
मामा.
तिला भेट.
हा, खावा खावा.
परीला दे.
ए वर बघा.
हा, वर बघा, एक फोटो काढा. हा, एक नंबर फोटो निघाला. हा, छान छान.
ओ रे छी बाबा, तिलाच लावला. अजून लय रंगली.
एक नंबर केले.
हे परिस्थिती सारखं परिस्थिती पिवडा. ऐ, काय खाती, काय खाती?
Happy birthday.
ओय, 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 तनू चुडेलवाणी दिसायला लागल्या.
बक्की ग, लावला मेकअप खराब झाला माझा.
काय पाहिजे तुम्हाला? हा, काढा काढा. ए चला, ए बर्थडे झाला, काय पाहिजे?
जेवायचं आहे. हा, जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नये, ऑर्डर आहे.
ही आग्रहाची निमंत्रण.
निमंत्रण आहे, जेवण केल्याशिवाय कोणी जायचं नाही.
ए चला चला, आता बर्थडे झाला, आता जेवण करून घेऊ. ए, ह्यांचं काय फोटो होतच राहणार आहे तर.
एक दिवस नव्हता त्यांना.
ए चला तड्या ताट्या घ्या, चला. ए उठ गा, ए पोरे उठ, ते घे.
बसायचं जेवायला.
इथंच बसायचं, इथंच बसायचं.
बरं, बसतो मग इथं जाऊ.
हा चला बसा. ए शल्पी, ए शल्पी, ए पोरे उठ की.
परत मला नको तरी.
आता ग
तुम्ही जेवला काय?
काय रगील पोरगी आहे का? हाय का, ऐकून नाही ऐकलं कशी करते. अगं उठ की. आता कसले पंचायत झाले काय बाई, बहिणीने बायको करून आली असली काय माहिती. हे असलं कुठं असतं बे तेव्हा. ए ती काय ऐकना झाले तुझं काय रे? आ, नाही नाही, आता कशाला, आता कशाला. चला बड्डे झाला, सगळं झालं.
असं या उजेडात, या उजेडात.
हा उजेडात, या उजेडात. चला छान बड्डे झाला मस्त. आम्ही आता चाललो.
छान बर्थडे झाला, जेवण बिवण केलं, मस्त वाटलं, जरा मजा आली. चला निघालो आता.
तर ए बड्डे गर्ल हो, इकडे गाडी काढायचं चालू आहे तिचं, आहे का? तर चला बड्डे कसा झाला कमेंट मध्ये सांगा, आहे का नाही?
तू वळायला
लाईक करा, शेअर करा, लय झाले आता.
मला असं म्हणायचं होतं की बड्डे ब्लॉग कसा झाला असं म्हणायचं.
असं म्हणायचं.
तर जाऊ द्या, बड्डे कसा झालाय सांगा. मस्त झाला असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हॅपी बर्थडे करा आमच्या तनुला सगळ्यांनी. चला मग आता टाटा, बाय बाय.
बाय.